kolhapur जिल्ह्यात आज ऊस दराच्या संदर्भात बैठक आहे. काही सकारात्मक तोडगा निघेल असं वाटते, कारण आपण पाहतो की वाद मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे.
नाही, मला काय माहिती नाही, परंतु मी तुम्हाला याच्यापूर्वी सुद्धा परवा निवेदन केलेलं आहे. केंद्राचा एफआरपीचा एक कायदा आपल्या राज्यामध्ये लागू आहे आणि त्या एफआरपीची जर अंमलबजावणी झाली नाही, शेतकऱ्यांना 15 दिवसात जर पैसे नाही मिळाले तर त्या कारखान्याची साखर जप्त करायची आणि शेतकऱ्यांना पैसे द्यायचे जिल्हाधिकारी, असा कायदा आहे. आता दरवर्षी हे होतंय आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा वाहनं पेटवणं वगैरे हे माझ्या दृष्टीने योग्य नाही.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.